निपुण भारत, निपुण भारत. निपुण भारत, निपुण भारत.
वेधस्रोत आपणासमोर घेऊन येत आहे अध्ययन प्रक्रियेवर आधारित एकांकिका. चला शिकूया, भविष्यवेधी शिक्षणाचे गीत गाऊया.
आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया.
खेळून खेळून दमलो रे बाप्पा आता. चला, आता आव्हानं पूर्ण करायची आहेत. आज निपुण भारत या पाठावर मला जास्तीत जास्त प्रश्न काढायचे आहेत आणि सरांसोबत आज माझा सेल्फी निघाला पाहिजे. NEP म्हणजे काय, निपुण भारत म्हणजे काय आणि हे सव्वा पातळी, हे सव्वा पातळी काय असेल बरं? अरे जाऊ द्या, चला मी माझ्या मित्राकडे जाणार, कृष्णाकडे जाणार आणि समजून घेणार.
आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया.
अरे कृष्णा, काय करीत आहे?
काही नाही रे चिंटू, ये बस.
अरे मी हे निपुण भारत या पाठावर जास्तीत जास्त प्रश्न काढत आहे आणि हे सव्वा पातळी हा शब्द मला समजत नाही रे. हे यावर माझं गाडं अडलंय, मला जरा समजून सांग बरं.
अरे चिंटू, ते सभा पातळी नाही, स्वपातळी आहे, स्वपातळी.
अरे अच्छा, स्वपातळी आहे का ते? अच्छा, तेच तर म्हटलं स्वपातळी खूप कठीण असते, आता समजलं मला. बरं, तू काय करत आहेस?
काही नाही रे, सरांनी टेन्सचे जे प्रकार सांगितले होते ना, ते शोधत आहे, पण मला अडचण येत आहे, सापडत नाही आहे.
अरे मग एक काम करूया ना, तुझ्या बाबांचा मोबाईल आण, आपण गुगल बाबांना विचारूया.
अरे पण फोन घरी नाही ना, बाबांनी नेला सोबत.
अरे जाऊ दे, आपण एक काम करूया ना, नितीनच्याच घरी जाऊया. तो खूप हुशार आहे आणि आपल्याला मदतही करील. चल मग.
हो हो, चल बरं.
आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया, भविष्य.
नितीन, ओ नितीन, घरी आहे का रे? नितीन.
काय रे, कशाला ओरडत आहात विनाकारण?
काकू, नितीन आहे का घरी?
काय काम आहे त्याच्याशी? तो अभ्यास करत आहे, त्याला त्रास नका देऊ. जा आपल्या घरी.
अहो काकू, आम्ही त्याला अभ्यासातल्या अडचणी विचारायला आलो आहे. हुशार आहे ना तो, म्हणून.
चला चालते व्हा. चालले मोठे अडचणी विचार आहे. तुमच्या मास्तरले विचारत जा, ते काय फुकटाचा पगार घेतात का? एवढ्यात तर तेच सुरू आहे. हा विषय मित्र आहे, तो वर्ग मित्र आहे, हा अमका तो टमका. या मास्तराले निर्या चाटा मारायला पाहिजे आणि पगार घेऊन नुसतं बसायला पाहिजे. पोट्ट्याले कामाला लावते आणि आपण मस्त आरामशीर बसून राहते. चला हा आपल्या घरी, पुन्हा नका येऊ.
काय गं आई, काय झालं? कसला आवाज आहे एवढा?
तुले कोण सांगितलं तोंड घालाले? चल हो घरात आणि कर आपला अभ्यास. कुठं मास्तरने हे डोक्यात भूत घातलं माहित नाही आणि हे पोट्टे निव्वळ पिसटल्यासारखे करत आहे आणि मास्तर मस्त.
अगं आई, हे बघ, तू म्हणतेस तसं काहीच नाही. आम्ही सगळे मिळून आता स्वयंप्रेरणेने अभ्यास करत असतो आणि एकमेकांना मदतही करतो. आमचे सर म्हणतात, एकदा शिकवणे म्हणजे दोनदा शिकणे होय. आता हार्डवर्क नाही तर स्मार्ट वर्कचा काळ आहे.
चुप बस, मले नको शिकवू. आणि तुझी ते पेरणा गिरणा तिकडेच ठेव घराच्या बाहेर. तुझ्या अजिबात घराकामाचं नाही. अरे पोट्टे वाया चालले आणि मास्तरायचं याच्याकडे लक्ष नाही ना काही नाही.
अगं आई, तसं काहीच नाही. तू आधी शांत हो बरं. या रे इकडे, आईला सांगू सगळं. हे पाय, आधी शिक्षकच शिकवत, पण सगळेच मुलं शिकले का? आता आम्ही स्वतः शिकतो, इतरांना शिकण्याला मदत पण करतो. मग ज्यांना एखाद्याला चांगलं येते तो त्या विषयाचा विषय मित्र असतो. त्यालाही नाही सांगता आलं तर आम्ही मोठ्या वर्गातील मुलांची मदत घेतो, त्याला वर्गमित्र म्हणतात. आणि त्यालाही नाही जमलं तर आम्ही मोबाईल, कॉम्प्युटर म्हणजेच तंत्रज्ञानाचा वापर करतो. आणि हो, तू जे आमच्या सरांना बोलत होती ना की ते झोपा काढतात काय, तर ते पण खूप मेहनत घेतात ग. शाळेचे व शासनाचे सगळे कामं करूनही आम्हाला शिकण्यास मदत करतात. आम्ही स्वतः शिकण्यासाठी ते आमच्या शिकण्याचं नियोजन करतात, व्यवस्थापन करतात आणि नेतृत्वही करतात. आम्हाला आव्हाने देतात. त्यातून आम्ही एक तृतीयांश वेळेत आमचा अभ्यास पूर्ण करतो आणि उरलेल्या वेळात इतर गोष्टी पण शिकतो. आम्ही कॉम्प्युटर, कोडिंग, डिकोडिंग शिकत आहो ना. हे पहा आमच्या वह्या. या रे, दाखवा आपल्या वह्या आईला.
अरे वा, चिंटू, कृष्णा, कसं जमलं रे हे सगळं तुम्हाला? बापा बापा, किती लय प्रश्न काढले रे तुम्ही. 500, 900, बाप्पा मया 1000. पाठाच्या मागे तर फक्त 7-8च प्रश्न राहते आणि तुम्ही एवढे प्रश्न काढायला कसे काय शिकले रे? याच्यासाठी तर तुम्हाला सारं पुस्तक पिंजून काढायला लागलं असं. मला तर हे पाहून लयच आनंद होत आहे बापा. आणि खरंच मला आज समजलं का आपली पारंपरिक पद्धती आणि त्याच्यापेक्षा कितीतरी पटीने हे तुमची भविष्यवेधी शिक्षण पद्धती फायद्याची आहे. शिकलंच बापा मा, मी विनाकारणच तुमच्यावर कातावले. आता चला, गुरुजीले तुमच्या भेटाच लागते आणि त्याचा आभारही माना लागते. चला आपण सगळेच तुमच्या गुरुजीले भेटायला जाऊ.
आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया.
धन्यवाद गुरुजी, तुम्ही आमच्या पोरायले खूप चांगलं भविष्यवेधी शिक्षण दिलं. हे पोरं आता काही बी शिकायला मागं येत नाही पहा.
सर, मला तुम्हाला एक गोष्ट सांगायची आहे. आधी आम्ही अभ्यासाचा खूप कंटाळा करायचो आणि तुम्ही आता आम्हाला आव्हानं देता ना, तर शिकण्यास खूप मज्जा वाटते आणि स्वतः शिकण्याचा आनंद पण वाटतो सर. Thank you sir.
हे बघा बाई, तुमचा रागही बरोबर होता, कारण आपण कित्येक पिढ्या याच पारंपरिक पद्धतीत शिकलो. पण किती जण शिकले? वर्गातील मोजून 5-6 मुलं शिकले असतील. आता जग बदलत आहे, जगाच्या बदलाची गती वाढत आहे. मग आपण जर याच पद्धतीने चाललो तर मागे पडणार नाही का? भविष्य काय असेल हे कुणालाच सांगता येत नाही. पण 21व्या शतकात या स्पर्धेच्या युगात आपली मुलं टिकावी यासाठी त्यांना तयार करावे लागेल. त्यांना सतत शिकण्यासाठी अपडेट राहण्याची सवय लावावी लागेल. तेव्हाच आपली मुलं युजफुल होतील, नाहीतर युजलेस होतील. तुमचा तर नित्या भन्नाट काम करतोय. त्यानंतर एका पाठावर 1000च्या वर प्रश्न काढले. आणि माहित आहे का तुम्हाला, ही शिल्पा, अंजली, ही सपना ह्या ऑस्कर लेवल मधल्या मुली होत्या. यांच्यासोबत त्यांनी विषय मित्राचं काम करून ह्या मुलींना तुमच्या नित्यानी नासमध्ये आणलंय. तुमचा नित्या म्हणजे पिस्सा लेवलचा विद्यार्थी आहे.
हो सर, आता आमची धारणा बदलली सर. आम्हाला आदरणीय वारे गुरुजी, आदरणीय निलेश गुरुजी, आदरणीय नंदकुमार साहेब यांची सर्वांची भेट करून द्या ना.
नक्कीच भेट करून देईल. आज लोणावळ्याला वेध संमेलन सुरू आहे, चला तिथे सगळ्यांचीच भेट करून देतो. त्या ठिकाणी वारे गुरुजी, आदरणीय नंदकुमार सर, आदरणीय निलेश सर सर्व उपस्थित आहे. चला जाऊया.
शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया.
आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण देऊया. आनंदी शिक्षण देऊया, आनंदी शिक्षण देऊया, भविष्य वेधी शिक्षण.